प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर काल आमदारकीचे निकाल कळाले आणि निकाल कळाल्याच्या नंतर ज्यांनी ज्यांनी एक्झिट पोल दिले होते त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली. अंदाज होते, एक्झिट पोल होते की तो पडेल, तो येईल, याच्या एवढ्या सीटा येतील, त्याच्या तेवढ्या सीटा येतील, असं होईल, तसं होईल. पण ते फक्त अंदाज असतात, एक्झिट पोल असतात. ठीक त्याच पद्धतीनं, ठीक त्याचप्रमाणे देवाबद्दल सुद्धा माणसाच्या अज्ञानामध्ये असेच एक्झिट पोल असतात की अरे देव असा असेल, देव तसा असेल, देव असेल का नसेल, आणि असेल तर तो पाहता येईल का? असे लोकांचे अज्ञानामध्ये देवाबद्दल एक्झिट पोल असतात. आणि ज्या वेळेला ती वेळ येते आणि सटीक ब्रह्मज्ञान मिळतं, तंतोतंत ब्रह्मज्ञान मिळतं आणि देव समजतो, त्यावेळेला त्याला समजतं की अरे हे तर आपण रेडिओवरती पण ऐकत होतो की मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश आणि माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. आजपर्यंत आम्ही रेडिओवरती ऐकायचो की देव माझ्याकडे पाहतोय, पण मी देवाला पाहत नव्हतो. आज संत निरंकारी मिशनची कृपा झाली, सद्गुरू मिळाला आणि ते ज्ञानाचं वर्म, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा कळाला आणि आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं आज खरं तर देव माझ्याकडे पाहतोच आहे, पण आज मी सुद्धा देवाला पाहायला लागलो. आज मला कळालं की का रेडिओवरती ते गाणं लागत होतं, कुठे शोधिशी रामेश्वर अन कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी, कुठे शोधिशी रामेश्वरन. आणि म्हणून संत निरंकारी मिशन आज तोच आवाज देतोय बाबानो की त्या ईश्वराला जाना की म्हणताय ना मुकाने देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुकाने देव तारी त्याला कोण मारी, म्हणताय ना मुकाने आले देवाजीच्या मनात येते कोणाचे काय चाले ना. मग कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा देव, असा ईश्वर मला जाणायचा आहे, मला पाहायचा आहे त्या देवाला. आणि अशी तहान, अशी भूक जर असेल तर येत्या जानेवारीला 24, 25, 26, 27 तारीख पुणे या ठिकाणी स्वयं सद्गुरूचं आगमन होतंय, समागम होतोय आणि त्या समागममध्ये येऊन हजेरी लावा, ब्रह्मज्ञानाची प्राप्ती करून घ्या आणि खऱ्या अर्थानं आत्म्याचं मिलन परमात्म्याशी करा. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन, संत निरंकारी मिशनचा आवाज देईन कि इंसान अपना चेहरा खूब सजाता है जिस पर दुनिया की नजर होती है, मगर आत्मा को सजाने की कोशिश कोई नहीं करता जिस पर परमात्मा की नजर होती है. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी.